मी नाही म्हणत भ्रष्टाचारी, भाजप म्हणताय. काल तुमचे ते आशिष शेलार तर पळून गेले प्रश्न विचारल्यावर, काय बरोबर ना? मी कुठे म्हणतोय, मोदी म्हणाले आहेत. मोदी म्हणतात त्यांना भ्रष्टाचार, आम्ही कुठे म्हणतो? आम्ही त्यांचं उलट त्यांना आम्ही प्रोटेक्शन देत होतो की नाही त्यांच्यावर अन्याय होतोय काहीतरी. नीट समजून घ्या. देवेंद्र फडणवीस त्यांना डीलर म्हणालेले आहेत. हे लीडर नसून डीलर आहेत, हे भ्रष्टाचार आहेत. श्वेतपत्रिकेमध्ये कालच्या आदर्श घोटाळ्याचा उल्लेख मोदींनी केलाय, अमित शहाने केलाय संसदेमध्ये, आम्ही नाही केलाय. समजून घ्या तुम्ही. त्याच्यामुळे याच्यावरती उत्तर त्यांनी द्यायचं आहे. ते त्यांना भ्रष्टाचारी म्हणत होते ना, आता ते म्हणत होते, मग आम्ही त्यांना विचारतो, अरे ते भ्रष्टाचारी होते, मग आता तुम्ही एवढं त्यांच्याशी लव्ह मॅरेज अफेअर कसं काय करताय, असं काय आहे तुमच्यामध्ये? चला
काँग्रेस आमदारांची परेड करण्याची वेळ आज काँग्रेस आमदारांची आज मुंबईत परेड होती आहे, म्हणजे काँग्रेसवर परेड.
पुढे होऊ द्या. या देशाच्या लोकशाहीची हत्या भारतीय जनता पक्षानं केली, वारंवार केली, याची इतिहासात नोंद राहील. निवडून आलेल्या आमदारांना, खासदारांना अशा प्रकारे पळवून नेणं नाही का, रावणानं सीता पळवून नेली, त्या रावणाच्या भूमिकेमध्ये आज भारतीय जनता पक्ष आहे. त्यांना रामाचं नाव घेण्याचा अधिकार नाही.
सर, अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशामुळे राज्यसभेचं गणित काहीतरी बदलेल?
बघा, वेळ आहे अजून.
हां.